मध्ये सुद्धा म्हणजे मुलं, मुली तसंच दिव्यांग दिव्यांग तरुणसुद्धा आहेत. तर या तरुणां दिव्यांग तरुणांसाठी शिक्षण, रोजगार किंवा उद्यमशीलतेमध्ये त्यांना समावेश करून घेणं त्यांचा, यासाठी सुद्धा काही सुविधा किंवा योजना आहेत का दिव्यांगांसाठी?
त्यातल्या ह्या दिव्यांग शब्दापासून सुद्धा मी म्हणेन की अनेकदा हे नुसते शब्दांचे खेळ नसतात, यातून दृष्टिकोन कळतो.
बरोबर. बरोबर.
आपण जर अपंग, एकेवेळी महाराष्ट्राच्या मी त्या खात्याचा प्रमुखच होतो, मी प्रमुख होतो त्या महाराष्ट्राच्या खात्याचा, पण शब्द अपंग होता.
हो, इतकी वर्ष म्हणत होतो.
अपंग हा निगेटिव्ह, दुःखी, त्या व्यक्तीला सुद्धा स्वतःबद्दल कुठेतरी कमीपणाची न्यून, अचानक शब्द दिव्यांग की अरे हे बघ, शरीराचं असो काहीतरी तुझ्याकडे कमी म्हणजे तू कोणी कमी नाहीयेस, शब्द आणि त्यामुळे तयार होणारा ॲटिट्यूड.
हं. बरोबर आहे. हो. हं, हं.
आणि आढावा घ्यायचा झाला तर इथे मला इतक्या योजना दिसून येतात की या खास दिव्यांगांकरता आहेत.
हं.
शासकीय नोकऱ्यांमध्ये दिव्यांगांना राखीव जागांपासून ते दिव्यांगांच्या मधल्या उद्यमशीलतेला चालना देणे, तसं प्रशिक्षण आणि त्यांना फंडिंग, भांडवल, कॅपिटलची उपलब्धता, अशा अनेक योजनाही आहेत.
बरोबर. हं. हं.
आणि मला डोळ्यांनी सुद्धा माहिती आहेत असे की जे आता स्वतःला यत्किंचितही कमी न समजता उत्तम कारभार आणि व्यवसाय चालवतात.
उदाहरणं. काम केलेलं आहे. बरोबर. सर, आणखी एक.